अकॅडमीचे काही विद्यार्थी आहेत आणि जे प्रेक्षक म्हणून आज सभागृहामध्ये होते. ज्या वेळेला लता लंका पाचेगावकर यांचा तमाशा सुरू होता त्यावेळेला तुमच्या विद्यार्थ्यांकडून त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत होता. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
हे बघा, आम्ही मराठी रंगभूमी शिकतो, म्हणजे मराठी रंगभूमीत आम्हाला अनेक लोककला प्रकार शिकायला मिळतात, त्यात त्यात तमाशासुद्धा असतो. तर आम्ही इथे फक्त थेरी स्वरूपात शिकतो आणि प्रत्यक्ष खरा तमाशा म्हणजे जे तळागाळातलं आहे ते काय असतं नेमकं ते आम्हाला माहीत नसतं. म्हणजे आम्ही जे काही शिकतो जे थेरी प्रकारात ते आम्ही करतो, पण आम्हाला जे तळागाळातलं आहे ते आज बघायला मिळालं, म्हणजे प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. तर ते खरंच आम्हाला असं वाटलं की हे असं आहे आणि कदाचित आम्ही जेव्हा नव्याने करू तेव्हा आम्हाला बरीच मदत होईल हे लोककला प्रकार बघितल्या कारणाने.
तुम्ही शिकताय, ही लोक नॅचरल करतात, तुम्ही शिकून करतायत.
हो हो. हो हो.
ही लोक तमाशामधली जी असतात ना ते अशिक्षित असतात, ते शिकलेले नसतात, तरीही त्यांचं पाठांतर असतं.
हां. हां.
त्यांच्याकडून तुम्ही काय घेतलं?
त्यांच्याकडनं जे काही टायमिंग असतं आणि म्हणजे ते जरा चर्चा करतात आणि स्टेजवर जाऊन जे काही धमाल करतात, म्हणजे आम्ही तरी काय करतो की बऱ्याच दिवस तालीम करतो आणि त्यानंतर कुठेतरी स्टेजवर उतरतो आणि त्यातल्या त्यात आम्ही इम्प्रोव्हायझेशन नाही करत, म्हणजे स्क्रिप्ट स्वरूपात जातो. पण हे जरा चर्चा करतात आणि जे काही 2-3 तास, म्हणजे 2-3 तास तर मी म्हणतोय, ते म्हणत होते की आम्हाला 8 किंवा 9, 10 म्हणजे 12ही तास असं आम्ही करतो. तर ते जे काही होतं ते कमाल आहे. म्हणजे मी असं हे झालं मला की कसं करत असतील वगैरे वगैरे.
काय आवडलं तुम्हाला तमाशामध्ये पाहताना?
हां.
मनाला काय भावलं?
मनाला भावलं असं म्हणजे ते सगळ्याच गोष्टी भावल्यात. गण असेल, गवळण असेल, लावणी असेल आणि जे काही ते उत्स्फूर्त टाईम काढतात, म्हणजे पंचेस काढतात, ते आम्ही प्रयत्न करतो की पंचेस काढण्याचा प्रयत्न करतो, ते काढत नव्हती, तर उत्स्फूर्त येत होती त्यांची आणि आम्हाला हसू येत होतं की अरे बापरे असं काहीतरी.
ज्या वेळेला चालू होता ना तमाशा त्यावेळेला अशी तुमची दाद पण खूप होती त्याला, की छोटे छोटे पंच जे ते काढले जायचे त्यांच्याकडनं, त्याला तुमची दाद अशी मनातून उत्स्फूर्त मिळायची.
हां. हो हो हो. हां हां हां
तुम्ही त्या एक कलावंत डबल आवाजामध्ये ती गवळण गात होती, त्यावेळेला काय वाटलं?
हां हां. म्हणजे आता गाण्याचा प्रश्न येतो तर आम्ही नट म्हणून गाण्याचा रियाज करतोच आणि आम्ही तरी पण आम्ही बेसुरेच गातो, पण दोन आवाजात गाणं म्हणजे आणि बरेच कलाकार गातात, असं नाही की गात नाहीत, पण हे पण जरा आम्हाला जरा चांगलं वाटलं की कसं काय म्हणजे नेमकं मस्त वाटलं की कोणीतरी कलाकार आहे जे म्हणजे त्याच्यात वेगवेगळ्या जसं एका याच्यात तर गात आहे तर विविध म्हणजे दुसऱ्या आवाजात सुद्धा गाऊ शकतोय, जेणेकरून आम्ही इन्स्पायर होऊ की आम्ही पण गाण्याचा प्रयत्न करू की दोन आवाजात कसं गाता येईल वगैरे.